नमस्कार मंडळी, आपले खूप खूप स्वागत आहे Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलमध्ये. तर अशा स्वादिष्ट खमंग आणि नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तसेच बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका, म्हणजे जेव्हा जेव्हा मी काही नवीन पदार्थ बनवेल ते तुम्ही सगळ्यात पहिले बघू शकाल. तर तुम्ही आपली सुरुवातीची आकर्षक डिश तर बघितलीच असेल. दिवाळीचे गोड गोड पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर ही रेसिपी नक्कीच तुम्ही ट्राय करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपल्याला दोन कप मैदा घ्यायचा आहे. मैदा आपल्याला चाळून घ्यायचा आहे. मी ऑलरेडी मैदा चाळून घेतलेला, त्यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे आणि एक चमचाभर तेल घालून घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित पीठ आपल्याला म्हणजेच मैदा मळून घ्यायचा आहे. जेव्हा कधी आपण मैद्यामध्ये तेल किंवा तूप घालतो त्यावेळेला मैदा पूर्णपणे हातावर चोळून मिक्स करून घ्यायचा आणि त्यानंतर त्याची मूठ बांधली जाईल याप्रमाणे चोळून आणि मिक्स करून घ्यायचा, म्हणजे आपला पदार्थ जेव्हा तेलात तळला जातो तर सगळ्या ठिकाणी तो एकसारखा तळला जातो. आता त्यानंतर आपल्याला थोडं थोडं पाणी घेऊन मैदा घट्टसर मळून घ्यायचा आहे. मी आता ह्यासाठी एक कप पाणी घेतलेलं आहे, पण आपल्याला एक कप काय पाणी लागणार नाही आहे. जसं जसं थोडं थोडं लागेल त्याप्रमाणे पाणी घेऊन मळून घ्यायचं आहे आपल्याला मैदा. ज्याप्रमाणे आपण समोस्याला पीठ मळतो त्याप्रमाणे कडक असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर येथे आपल्याला दोन कप मैदा मळायला फक्त पाव कप एवढं पाणी लागलेलं आहे. आता हे पंधरा ते वीस मिनिटांसाठी असंच झाकून ठेवून द्यायचं आहे पीठ. त्यानंतर मी येथे दोनशे ग्रॅम चिकन घेतलेलं आहे. चिकन हे बोनलेस आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. ते आपण मिक्सरमधून ग्राइंड करून म्हणजेच बारीक करून घ्यायचं आहे. बारीक करून घेतलेलं चिकन आपण बाउलमध्ये काढून घेऊया. आता ह्या चिकनमध्ये आपल्याला काही मसाले घालून घ्यायचे आहेत, तर ते मसाले आपण ह्यामध्ये घालून घेऊया. सगळ्यात पहिले मी येथे जिरा पावडर घेतलेली आहे, ती घालून घेतलेली आहे. तसेच धणा पावडरसुद्धा घालून घेतलेली आहे. तसेच ह्यामध्ये आपण किचन किंग मसाला थोडा घालून घेतलेला आहे. गरम मसाला अर्धा चमचा घालून घेतलेला आहे. बारीक चिरलेली मिरची घालून घेऊया ह्यामध्ये. बारीक चिरलेली हिरवी मिरची घातल्यानंतर ह्यामध्ये आपण ब्लॅक पेपर म्हणजेच काळी मिरी पावडर घालून घेऊया एक अर्धा चमचा. आता चवीपुरते मीठ घालून घेऊया. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतलेली आहे. तसेच आलं लसूण पेस्टसुद्धा घालून घेऊया. आलं लसणाची पेस्ट मी अगोदरच करून घेतलेली. आता हे सर्व मिश्रण घातल्यानंतर आपल्याला ह्यामध्ये लिंब पिळून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या डिशला मस्तपैकी चटपटीतपणा येईल. आता काय करायचं आहे, दोन मीडियम साईजचे कांदे मी बारीक कापून घेतलेले, त्या कांद्यांमधलं सगळं पाणी आपल्याला चोळून काढून घ्यायचं आहे आणि ह्या बॅटरमध्ये घालून घ्यायचं आहे. तर या दोन मीडियम कांद्यांमधला आपण सगळा रस व्यवस्थितपणे काढून घेऊया. या कांद्यांमधला रस ह्यासाठी काढून घ्यायचा आहे की आपलं जे बॅटर आहे ना ते ओलसर नको राहायला, त्यासाठी आपल्याला ह्याच्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. जर त्यामध्ये पाणी राहिलं ना तर मग आपल्या बाइंडिंगला प्रॉब्लेम येईल, यासाठी कांदा आपल्याला व्यवस्थितपणे पिळून घ्यायचा आहे. आता ह्यामध्ये जेवढ्या पाहिजे तेवढ्या सगळ्या गोष्टी घालून झालेल्या आहेत. आता हे बॅटर आपल्याला व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे सगळे जिन्नस एकामेकामध्ये व्यवस्थितपणे मिसळले जातील.
तर आपलं सगळं बॅटर व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. तर हे दहा ते पंधरा मिनिटासाठी असंच ठेवून द्यायचं आहे. आता आपण जो मळून घेतलेला मैदा आहे तो तुम्ही बघू शकता मस्तपैकी मुरलेला आहे. त्याला पंधरा ते वीस मिनिटं झालेली आहेत. पुन्हा आपण तो थोडासा मळून घेऊया आणि त्यावर थोडे तेल घालून घेऊया, म्हणजे अजून तो व्यवस्थित होऊन जाईल आणि आपल्याला लाटताना काही त्रास होणार नाही. पुन्हा पाच मिनिटं आपण व्यवस्थित मैदा मळून घेतलेला आहे. आता काय करायचं आहे, ह्याच्यामधलाच एक गोळा घ्यायचा आहे आणि आपल्याला तो लाटून घ्यायचा आहे पोळपाटावर. तर हा गोळा आपण लाटून घेऊया. तसेच आपल्याला पोळी एकदम जाड आणि एकदम पातळसुद्धा लाटायची नाही, मीडियम अशी आपल्याला लाटून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला चौकोनी आकाराचे ह्यावर स्टॅम्प करून घ्यायचे आहेत. मी आपला रांगोळीचा जो साचा आहे तो स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्याच्याने येथे स्टॅम्प करून घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला जो पाहिजे तसा आकार चौकोनी येथे येऊन जाईल. तुम्हीसुद्धा तुमच्या घरात काही चौकोनी साचा किंवा काही स्टॅम्प असेल तर त्याप्रमाणे आपल्या ह्या मैद्याच्या गोळीवर स्टॅम्प करून घ्यायचे आहेत, म्हणजे तो आकार आपल्याला पाहिजे त्यासाठी. आता हे जे बाजूचं आवरण आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर ह्या इथे आपल्याला मैद्याच्या पोळीचे तीन चौकोनी शेप भेटलेले आहेत. आता ह्याच्यातील एक चौकोनी शेप उचलायचा आहे आणि त्यामध्ये आपण जे तयार केलेले बॅटर आहे ते भरून घ्यायचं आहे. तसेच भरून घेतल्यानंतर व्यवस्थित त्याचा शेप चौकोनी आकारामध्ये बसेल ह्याप्रमाणे दाबून घ्यायचं आहे आणि ज्या कडा आहेत त्या आपल्याला व्यवस्थितपणे बंद करून घ्यायच्या आहेत. तर या कडा आपण व्यवस्थितपणे हाताच्या साहाय्याने दाबून घेऊया, म्हणजे त्यातील बॅटर बाहेर येणार नाही. म्हणूनच आपण मगाशी कांद्यातील जे पाणी होतं ते व्यवस्थितपणे चोळून पिळून घेतलेलं होतं. आता पहिले मी हे तिन्ही व्यवस्थितपणे चौकोन भरून घेऊन सेम त्याचप्रमाणे सगळ्या कड्या दाबून भरून घेणार आहे. तर इथे आपले तिन्ही चिकन पफ भरून झालेले आहेत. आता आपल्याला या चिकन पफला डिझाईन करायचे, त्यासाठी आपण फोर्कच्या साहाय्याने साईडच्या कडा दाबून घेऊया, म्हणजे त्याला छानपैकी अशी डिझाईन येऊन जाईल. तर येथे आपल्या तिन्ही पफला मस्तपैकी डिझाईन करून झालेली आहे. आता काय करायचं आहे, साईडचे दोन कडा आहेत ह्या आपल्याला वर घेऊन जॉईन करायचे आहेत आणि व्यवस्थितपणे दाबून घ्यायचे आहेत. अशाच प्रकारे आपले दोन्ही चिकन पफसुद्धा आपण मोल्ड करून घ्यायचे आहेत, म्हणजे दोन्ही साईडची टोकं, आणि त्याला मस्तपैकी छान शेप देऊन घ्यायचा आहे. तर इथे आपले तिन्ही चिकन पफ रेडी झालेले आहेत. असेच मी अगोदरसुद्धा करून घेतलेले. तर आपण हे आता तळून घ्यायचे आहेत. वाव, दिसायला किती सुंदर दिसतात ना हे चिकन पफ. संध्याकाळच्या स्नॅक्सला करायला खरंच खूपच छान डिश आहे ही आणि सगळ्यांना आवडेलसुद्धा. तर ते एका बाजूला मी ऑलरेडी तेल गरम करत ठेवलेलं कढईमध्ये. आता आपण हे आपले केलेले तिन्ही चिकन पफ या तेलामध्ये सोडूया आणि व्यवस्थितपणे फ्राय करून घेऊया. व्यवस्थित तळून घेण्यासाठी आपण त्यावर मध्ये मध्ये झाऱ्याच्या साहाय्याने तेल सोडून घ्यायचे आहे आणि तसेच व्यवस्थित अलटीपलटी करून आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपले चिकन पफ कच्चे राहणार नाहीत. त्यासाठी दोन ते तीन वेळा आपल्याला सर्व बाजूने हे तळून घ्यायचे आहेत.
वाव, दिसायला पण किती छान आणि अट्रॅक्टिव्ह दिसत आहेत ना आपले चिकन पफ. जवळपास दोन ते तीन मिनटं झालेली आहेत. मी आपले चिकन पफ दोन ते तीन वेळा टर्न करून घेतलेले आहेत. पुन्हा एक ते दोन मिनटं आपण छानपैकी शिजवून घेऊया, म्हणजे ते कुठूनही कच्चे राहणार नाहीत आणि टेस्टलासुद्धा खूप छान लागतील. तर येथे आपले प्रॉपर चिकन पफ तळून झालेले आहेत. तर आपण हे दुसऱ्या झाऱ्यावर काढून घेऊया, म्हणजे त्याचे एक्स्ट्राचे जे तेल आहे ते ह्या तेलामध्ये निघून जाईल. व्यवस्थितपणे तेल सगळं नितळून घेऊया. आता हेच आपल्याला चिकन पफ टिश्यू पेपरवर काढून घेऊया, म्हणजे एक्स्ट्राचे जे काही ऑइल असेल ते या टिश्यू पेपरला सोक होईल. वाव, किती छान दिसत ना आपले चिकन पफ. अशाच प्रकारे आपण आपले सर्व चिकन पफ तळून घेऊया. दोन ते तीन मिनटं तेलामध्ये मस्तपैकी अलटून पलटून आपले चिकन पफ सगळे तळून घ्यायचे आहेत. चला तर आपण आपली डिश सर्व करून घेऊया. आपले चिकन पफ दिसायलासुद्धा स्टायलिश आणि चवीलासुद्धा खूप छान लागत आहेत. तुम्हीसुद्धा तुमच्या घरी नक्कीच ही रेसिपी ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये कळवा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते. आणि रेसिपी आवडली असेल तर पटकन एक लाईक करा. तसेच ही लिंक तुम्ही तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्हसोबत शेअर करा. पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन येऊया. तोपर्यंत बाय बाय, thank you.